आठवण तुम्ही आठवण. दहा वीस रुपयाची नोट असली तरी त्याच कंबळात, सुपारीचं खांड असलं तरी त्याच कंबळात, नसाची डब्बी असली तरी. आमची आजी ओढत होती नस. हां, आणि शेजारची म्हातारी यायची आणि काय म्हणायची, गंगो, ती म्हणत काय ग नस दे बरं जराशी, हाय का ना ऐका ना. म्हातारीने वर बघायचं आणि कमळात हात घालायचा आणि बरोबर नसच निघायची, सुपारीला हात लागायचा नाही. काय मध्ये खाणे खाणे होते का काय माहीत. हे आताच्या नवीन मुली आहेत ना, कपाटात काय ठेवलं यांना कळत नाही, कुणीकडे ठेवतात आणि दुसरीकडेच बघतात. पण म्हातारीनं सुपारी म्हणले की सुपारीच, नस म्हणलं की नस. हा, ते म्हणजे गोदरेज कपाटात त्या काळात त्यांचं. आणि मग रात्र निघून गेली, सकाळी लवकरच उठल्या, स्नानादी कर्म आटोपले, भगवान परमात्म्याला ताट वाढले महाराज. रोज देव नऊ वाजता जेवणारे, आज आठ वाजता रेडी ताट केलंय. नाही तर रोज वाडा वाढ म्हणावं लागते पण वाढत नाही. आणि लगेच देवाच्या हाताला पकडलं, ऐका ना चला ना, तुम्हाला भूक लागली असं ना जेवून घ्या ना, मला गडबड आहे, मला काम येत ना. देवाला कळालं महाराज एवढा आग्रह चाललाय म्हणजे काही नाही काहीतरी. हो, भगवान परमात्मा बळच जेवायला बसवलंय. बसवल्याबरोबर ताट पुढं आणलं, देवाचं ठरलेलं आहे. लगेच पुन्हा पाण्याचा ग्लास डाव्या हाताने उचलला, उजव्या हातावर पाणी टाकलं, दोन मिनिटं डोळे बंद केले आणि ताटाला पाणी फिरवलं. चपातीचा तुकडा मोडला, वरणाच्या वाटीत बुडवला, तोंडात घास घालणार. इतक्यात रुक्मिणी देवाचं मनगट पकडलं. थांबा, काल काय म्हणले हो तुम्ही? मुंगीपासून ब्रह्मदेवापर्यंत कोणी उपाशी राहिला तर मला अन्न खाता येत नाही. देव म्हणले त्यात खोटं काय? खोटं काय म्हणजे देवाच्या हाताला झिडकारलं तिनं आणि आपल्या कमरेची डब्बी काढली. याच्यात काय माहिती आहे तुम्हाला? देव म्हणले डबी दिसते, आता मला काय माहिती त्याच्यामध्ये काय आहे ते. रात्री मी याच्यामध्ये मुंगी पकडून ठेवलेली आहे, तिच्या अन्न पाण्याची व्यवस्था काय? तुम्ही तर सांगत होते मुंगीपासून ब्रह्मदेवापर्यंत कोणी उपाशी राहिला तर मी अन्न खात नाही, आणि लगेच जेवायला लागले. काय वाटतं का हो तुम्हाला खोटं बोलायला? भगवान काय म्हणले ऐका ना, रुक्मिणी बोलण्याच्या अगोदर विचार केला पाहिजे. पण रुक्मिणी विचार करते का हो? मनान नाही. कसं म्हणता येईल आपलं आपल्याला विचार करत नाही महाराज ती, बाग जे पोटात आहे सगळं बोलून टाकती. भगवान म्हणतात अगं बोलण्याच्या अगोदर विचार कर आधी. काय विचार करायचा नाही, लबाड बोलता तुम्ही, खोटं बोलता. आणि या मुंगीची व्यवस्था काय? भगवान कृष्ण परमात्मा म्हणतात रुक्मिणी आधी डबे उघडून तर बघ, त्याच्यात मुंगी आहे का नाही. रुक्मिणी मातेनं त्या डबीचं बूड हातात धरलं, उजव्या हाताने त्याचं झाकण काढलं. ऐका ना, झाकण काढल्याबरोबर जसं त्या डबीचं झाकण उघडलं, हिचं तोंड उघडलं, आ खाली येत नाही तोंड. कारण काय? सगळी डबी साखरेनं भरली आणि त्याच्यावर मुंगी खेळू लागली. सगळी डबी साखरेनं भरली आणि त्याच्यावर मुंगी खेळू लागली. रुक्मिणीनं डोळे गच्च बंद केले आणि काय विचार करू लागली, रात्रभर तर डबी माझ्याच कमळामध्ये होती, मग साखर.